स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे जाणाऱ्या त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्तीनाथ महाराज व संत निळोबाराय यासह येणाऱ्या सर्व लहान मोठ्या दिंड्यांचे आणि पालख्यांचे स्वागत, वारकऱ्यांची राहण्याची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व इतरही सर्व दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी कर्जत येथील पंचायत समितीच्या सभागृहामध्ये महसूल प्रशासनाच्या पुढाकारामधून अधिक अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी प्रांताधिकारी नितीन पाटील, तहसीलदार गुरु बिराजदार, पोलीस निरीक्षक शिरसाट, मिरजगाव येथील पोलीस उपनिरीक्षक झंझाट, गटविकास अधिकारी रूपचंद जगताप, तालुका आरोग्य अधिकारी वरकटे, प्रवीण घुले, उपनगराध्यक्ष संतोष मेहत्रे, प्रसाद ढोकरीकर, विनोद दळवी, भास्कर भैलुमे, लालासाहेब शेळके, सुनील शेलार, आशा सेविकांचे सर्व सुपरवायझर व विविध विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. पाहूया या बैठकीच्या वेळी कोणकोणते निर्णय घेण्यात आले.
मान्यवरांपैकी कुणाला काय सजेशन असेल तर आज आपण या ठिकाणी आषाढी एकादशी वारीनिमित्त जी बैठक आयोजित केली होती, सदर बैठकीसाठी उपस्थित माननीय उपविभागीय अधिकारी कर्जत उपविभाग कर्जत, माननीय उपनगराध्यक्ष साहेब, सर्व नगरसेवक.
जलालपूरहून आलेला आहे वारकरी की निळोबा दिंडी सोहळा हा जलालपूरला दुपार असते.
थोडं थोडं लांब जरा.
दुपार असते निळोबा रायांची.
हो.
त्या ठिकाणी बऱ्याच दिंड्या वस्त्यांनी दोन दोन तीन तीन किलोमीटरवरती असतात, त्यांना पाण्याची गैरसोय होती. त्यासाठी सिंगल फेज जरी लाईट असली तरी बोरवरून त्यांचे टँकर भरून देता येतील. आमची दिंडी जलालपूर ते पंढरपूर पायदिंडी वारी सोहळा चालू असतो. त्या दिंडीला आरोग्याची थोडी.
आता डेप्युटी इंजिनियर साहेबांनी व्ही आर एस घेतले, तर त्याचं नियोजन कसं झालंय तेवढं सांगा. ग्रामपंचायत स्तरावर काय सांगितले का?
ग्रामपंचायत स्तरावर आपण पाण्याची व्यवस्था जी सोय करतोय सर, आपण आता बांबुऱ्याला दोनशे दोनशे जार ठेवणार आहेत पिण्यासाठी आणि वापरण्यासाठी रा कालच विहीर पाहून आलो, तिथे एक पॉईंट बाहेर करतोय आपण आणि डायरेक्ट एक किंवा दोन ट्रॅक्टर म्हणजे वापरण्याचं पाणी पण ठेवतो टँकर.
नाही, आता बांबोरा झाला, परंतु मुख्य मुख्य विषय मिरजगावचा पण आहे, कारण आपली संत निवृत्तीनाथ च्या दिंडीमध्ये मॅक्स म्हणजे बा बांबुरापेक्षा चार पाच पटीने जास्त वारकरी येतात.
मिरजगावला पण ती सोय होईल.
तो एक तर झालाच, परंतु तो जो रूट आहे साहेब, बरं, त्याच्यानंतर काही सरळ जाऊन काटेगाव वगैरे जातात, काही करमाळा, ती अशी पण जातात काही लोक.
हो हम्म.
तर त्या रूटवरची जी पाण्याची सोर्स आहेत ती सुद्धा चेक केली पाहिजे.
ठीक.
म्हणजे ती आपल्या लक्षात येत नाही या सगळ्या काही गोष्टी नियोजनात, परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा जी रस्त्यावरची शाळा असतील किंवा पाण्याचे सोर्सेस असतील ते पण आरोग्य अधिकारी यांनी चेक केले पाहिजे. केलेत ना?
सोर्स चेक करतो सर आणि त्या ठिकाणी एक दहा दहा जार ठेवण्याची सोय करतो.
हां, सरकारवरची या पण गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे.
बऱ्याच दिंड्या चापडगावून पण जातात आपल्या चाप.
हो, येस. आणि तो आपला जो पार्ट मी मगाशी कुळधरण सांगितला, कोंबडी रस्ता झाला, हा आपल्या नियोजनात येतच नाही हा रस्ता, पण तिथून सुद्धा मोठ्या प्रमाणावर दिंड्या येत राहतात.
करतो सर.
तर तिथली
मानाच्या दिंड्या सोडता इतर पण दिंड्या जातात, ते पण करतो.
हां, ते त्यांची जेवणाची व्यवस्था असते त्यांची वारकऱ्यांची, परंतु ॲटलिस्ट शाळां.
निवृत्तीनाथ महाराजांची दिंडी आपल्या तालुक्यामध्ये कर्जत शहरामध्ये येत आहे आणि त्यांच्या सुविधेच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार साहेब प्रवीणदादा घुले, पी I साहेब, नगरसेवक भास्कर भाऊ, नगरसेवक लालासाहेब शेळके, नगरसेवक सुनीलदादा शेलार, विनोद भाऊ दळवी, उपस्थित असणारे सर्वच विभागाचे अधिकारी वर्ग, आज सर्वांनी या ठिकाणी आपापली जबाबदारी पार पाडू असं सांगितले. पण मला या ठिकाणी म्हणायचे, या ठिकाणी हा म्हणायचं आणि पुन्हा ते जबाबदारीकडे दुर्लक्ष करायचं, असं जर नाही दुर्लक्ष नाही केलं तर निश्चितच दिंडी योग्य अशा बिगर अडचणीची आपल्या शहरातून जाईल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि कर्जत नगरपंचायतच्या बाबतीमध्ये कर्जत शहरामध्ये ज्यावेळेस दिंडी येते त्यावेळेस सर्व पदाधिकारी असतील, धार्मिक क्षेत्रातली सर्व मंडळी असेल, आम्ही सर्वजण मिळून त्या दिंडीचं स्वागत करण्यासाठी दादा पटेल कॉलेज या ठिकाणी पोहोचतो, त्यांचं स्वागत पण करतो. वाजत गाजत त्या दिंडीचं ज्या ठिकाणी हे होणार मुक्काम होणार आहे त्या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आणल्या जाते. आणल्यानंतर सुद्धा बरेचसे गावकरी मंडळी असतील, कर्जत नगरपंचायत असेल, सर्व नगरपंचायतचा अधिकारी वर्ग असेल, त्या ठिकाणी अडीअडचणीला निश्चितच या ठिकाणी उभा राहील अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि कर्जत नगरपंचायतच्या माध्यमामधून जो पाण्याचा प्रश्न असेल त्या दिवशी आम्ही नळाला सुद्धा पाणी उपलब्ध करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि जे जे वारीतले त्यांचे स्वतःचे पिण्याचे टँकर आहेत ते पिण्याचे टँकर या ठिकाणी पंप हाऊस आहे आमचं नगरपंचायतचं, त्या ठिकाणी भरून द्यायची पण व्यवस्था करू. फक्त वारे साहेबांनी त्या दिवशी लाईटला कुठल्या प्रकारे प्रॉब्लेम येणार नाही याची काळजी घ्यायची. दुसरा विषय राहिला शौचालयाचा. शौचालयाचा पण आमच्याकडे एक फिरतं टॉयलेट आहे, ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची व्यवस्था करू. आणखी काही ज्या अडीअडचणी असतील, आता मग आता प्रवीणदादा म्हटले की बाबा पालखी ही गेल्या वर्षी एम जी शाळेमध्ये घेतली होती आणि एम जी शाळेमध्ये घेतल्यामुळे बऱ्याच लोकांचं म्हणजे दिंडी आली काय आणि गेली काय असं काही समाधानच झालं नाही. तर पाल पालखीचा मुक्काम हा पूर्वीप्रमाणे मराठी शाळेमध्ये व्हावा असं त्यांनी मांडलंय. तर आता प्रांत साहेबांनी बी सांगितलंय की आपण त्याची पाहणी करून निर्णय घेऊन ती करूयात. त्या पद्धतीने साहेब त्यांनी मांडलेली सूचना ती सुद्धा योग्यच आहे. थोडंसं मुरुम वगैरे टाकून बाजूला पाणी काढून दिलं तर तिथं पालखी नेहमीप्रमाणे किंवा दरवर्षीप्रमाणे जर दिसली तर ते गावकऱ्यांना बी दिंडी आल्यासारखं पालखी आल्यासारखं वाटेल असं या ठिकाणी करतो. आणि येणाऱ्या भाविकांचं तसेच आज तसंच कर्जत नगरपंचायतच्या वतीने कमान वगैरे देऊन स्वागत वगैरे करण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत. आजच्या मीटिंगसाठी पालखीच्या या वारीच्या संदर्भात अडीअडचणी समजून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
म्हणले समजा की बाबा अं, समजा घटना किंवा काय झाली तर अशा वेळेस अं, आपलं डिपार्टमेंट तर काम करतच आहे. पण त्यावेळेस ते सुद्धा स्वयंसेवक सुद्धा तिथं अं, जबाबदारी घेऊन अं, रात्रीची सुद्धा गस्त गेल्या वर्षी पण त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केली. तर त्यांचा एक थोडासा त्या त्या- त्यातून पण एक आढावा घेतला तर बरं होईल आपल्याला, काय होईल स्वच्छतेचा. मग समजा ते अजून काय काय अं, करते आणि अं, त्यांना एक अं, हे केलं तर बरं राहील. हा, कारण की अं, त्यांनी गस्त पण ठेवली साहेब गेल्या वर्षी आणि प्रत्येक दिंडीच्या तिथं आणि अं, एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांनी ते केलेलं आहे. तसं आता आपण अं, ते चांगलं चांगलं होण्यासाठी जे जे आहे ते प्रत्येक गोष्ट आपण ते करावं लागेल आपल्याला.
सांगू आपण काय.
मध्ये आषाढी वारी निमित्त श्री संत निळोबाराय पालखी आणि श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी हे दिनांक सव्वीस जूनपासून तालुक्यामध्ये मुक्कामाला आगमन होणार आहे. दोन्ही दिंड्यासोबत इतर लहान दिंड्यांची पण आगमन मोठ्या प्रमाणावर कर्जत तालुक्यामध्ये होतो. मागच्या वर्षी सर्व प्रशासन, लोकप्रतिनिधी, एन जी ओ, सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीने नियोजन केली होती. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा आला नव्हता. तसंच यावर्षीसुद्धा आम्ही सर्व प्रशासन, प्रशासनातील सर्व अधिकारी यांची जबाबदारी निश्चित करून दिलेली आहे आणि तालुका आरोग्य अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांच्या माध्यमातून आता ऑलरेडी त्याची पूर्वतयारीची नियोजन सुरू झाली. आज आम्ही सर्व पदाधिकारी, पालखीमधील प्रमुख दिंडी सोहळ्यातील लोकांना आणि सर्व समाजातील ज्या लोक दिंडी सोहळ्यासाठी मदत करतात. सर्वांच्या मार्गदर्शनाने आम्ही यावर्षीसुद्धा चांगल्या पद्धतीने आषाढी वारीसाठी येणारे जे भाविक आहेत, पालखी आहेत, पालखीसोबत असणारे सर्व भक्तगणांचं आम्ही चांगल्या पद्धतीने कर्जत तालुक्यामध्ये त्यांचे स्वागत करू आणि सर्वांचे चांगल्या पद्धतीने कोणतेही गैरपर गैरसोय होणार नाही अशा पद्धतीने आम्ही त्यांची नियोजनाची व्यवस्था आम्ही सुरू केलेली आहे.